सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या काळामध्ये आपण जी काही सेवा करत असतो, अगदी पाच मिनिटाची का होईना सेवा, ती सेवा ही फलदायी ठरतच असते. आपल्याला त्या सेवेचं फळ हे निश्चितच मिळत असते. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती इच्छा आपली या सेवेने नक्कीच पूर्ण होते. तर आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही किंवा swamicharitrasaramrut करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ आहे, ऑफिससाठी बाहेर जावं लागतं, कामासाठी बाहेर जावं लागतं किंवा अनेक काही अडचणी अडथळे हे असतात. तसेच काही मुलांना कॉलेजला देखील जावं लागतं आणि त्यांना देखील सेवाही करायची आहे. मग मी तुम्हाला आज पाच मिनिटाची सेवा कशी करायची ते सांगणार आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही. फक्त मनामध्ये विश्वास पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा पाहिजे. बघा, सर्व काही व्यवस्थितच होईल. तर आता ही सेवा कशी करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला या काळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra हा म्हणायचा आहे. आता भरपूर जण म्हणतील की tarakmantra म्हणण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, कारण की आम्ही देवापुढे बसून तेवढा वेळ देखील आमच्याकडे नाही, लहान बाळ आहे किंवा ऑफिसला जावं लागतं. तर तुम्ही अगदी चालता बोलता उठता बसता जरी हा tarakmantra म्हटला तरी पण चालेल. आपल्याला जास्त वेळा देखील हा tarakmantra म्हणायचा नाही, फक्त अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा tarakmantra म्हणायचा आहे. कारण की तारक म्हणजे साक्षात तारणारा. दुःख संकटे आपली जर तारायची असेल तर आपल्याला हा tarakmantra म्हणावाच लागेल. या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही रोज अकरा वेळा tarakmantra हा म्हणायचा आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी असा tarakmantra आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे संकटे हे दूर होतात म्हणजे होतातच. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी अडथळे असतील ना, तर तुम्ही स्वामींपुढे बसून अकरा वेळा हा tarakmantra म्हणा. त्यानंतर जे काही तीर्थ आहे ते तीर्थ मुलांना प्यायला द्या. अगोदर tarakmantra म्हणण्याच्या अगोदरच एक ग्लास भरून ठेवा, ग्लासवरती आपला उजवा हात ठेवा आणि त्यानंतर अकरा वेळा tarakmantra म्हणा आणि हे तीर्थ मुलांना प्यायला द्या. बघा, त्यांच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे संपतील, अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल. तसेच हे जे काही पाणी आहे ना ते घरामध्ये शिंपडा, घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल.
जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठलेली आहे ती पूर्णतः दूर होईल. तुम्हाला अगदी तुमच्या घरातील माणसांमध्ये देखील बदल बघायला मिळेल. भांडण तंटे, वादविवाद देखील दूर होतील. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो. कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. त्यामुळे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही कराच. कधी कधी आपल्याला वाटतं की मी खूप सेवा केली पण मला पाहिजे तसं फळ हे मिळालं नाही. तर एक लक्षात ठेवा की आपले जे काही प्रारब्ध असतात ते प्रारब्ध पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत नाही. त्यामुळे अगोदर जी सेवा करत असतात ती आपली प्रारब्धामध्ये जाते आणि त्यानंतरचे फळ हे आपल्याला मिळतच असतं. पण एक लक्षात ठेवा की स्वामी आपल्या आईसारखेच आहे, ते आपल्याला कधीच काही कमी पडून देणार नाही. ते आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देणार आहे. आणि कदाचित एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असाल, ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल तर ते तुम्हाला देणार नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा. आता त्यानंतर दुसरी साधी आणि सोपी सेवा करायची आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. आता तुम्हाला जरी अकरा माळी जप करणे शक्य नसेल, तुम्हाला देवापुढे बसून अकरा माळी जप करणे शक्य नसेल, तर तुम्ही उठता बसता जरी नुसतं नामस्मरण केलं ना तरी पण तुम्हाला त्याचं फळ हे निश्चितच मिळणार आहे. ज्यांना कोणतीच सेवा करणे शक्य नाही त्यांनी कोणते काम करावे हे देखील मी व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. पण श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती ही सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तुम्ही अगदी उठता बसता स्वयंपाक करतेवेळी केव्हा पण श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केला तरी पण तुम्हाला त्याचे फायदे हे होणारच आहे. स्वामी कधीच काही कमी पडून देणार नाही. आता ज्यांना कोणतीच सेवा करणे शक्य नाही ना, तर त्यांनी सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे.
कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज हे घेतातच. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की एखाद्याला आपण सेवेमध्ये आणलं ना तर ते देखील तुमच्यासाठी खूप मोठं आहे. आता सेवेमध्ये आणणं म्हणजे की आपण एखाद्याला कायमच सेवा करायला लावणं असं देखील नाही. फक्त नामस्मरण आणि tarakmantra म्हटला तरी पण स्वामी खूप मोठ्या दुःखातून आपल्याला बाहेर काढत असतात. आणि एखाद्याला दुःखातून बाहेर काढणं याच्यापेक्षा मोठं काही पुण्य नाही हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तसेच तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ नामस्मरण करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही नुसता श्रवण केलं तरी पण चालेल किंवा tarakmantra देखील तुम्ही घरामध्ये मोबाईलवरती लावून द्या. तुम्ही नुसता तो श्रवण केला तरी पण चालेल. तसेच swamicharitrasaramrut ग्रंथ देखील पठण करू शकता, पण ते आपल्याच्याने शक्य होत नाही. रोज तीन अध्याय पठण करणे शक्य होत नाही किंवा एक अध्याय जरी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त तो नुसता मोबाईलवरती लावून दिला आणि तुम्ही नुसता श्रवण केला, अगदी स्वयंपाक करतेवेळी किंवा कोणतंही काम करतेवेळी ऑफिसमध्ये असाल तेव्हाही त्याचा फायदा हा आपल्याला होणारच आहे. कारण की स्वामी महाराज आपली तोडकी मोडकी का होईना सेवा ते अतिप्रेमाने स्वीकारत असतात. त्यामुळे कधीही मनामध्ये चिंता किंवा भीती ही बाळगायची नाही. गजेंद्राने आतरतेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.